लक्ष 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 लक्ष.
मुख्याध्यापक प्रभाकर जोंधळे यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय, अंजनेरी येथे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्याध्यापक प्रभाकर रामकृष्ण जोंधळे यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एकतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातून निवृत्ती घेतली. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळ नाशिकचे अध्यक्ष अविनाश टिळे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून मराठा विद्या प्रसारक समाजाचे संचालक प्रदीप गुळवे, महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळाचे सचिव बाळासाहेब ढोबळे, अंजनेरीच्या सरपंच जिजाबाई लांडे, उपसरपंच सागर चव्हाण, शाळा कमिटीचे चेअरमन भाऊसाहेब लांडे आणि शारदा देवी शिक्षक कार्यवाहक विश्राम कोठुळे यांची उपस्थिती लाभली. प्रभाकर जोंधळे यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शाळेचे मुख्याध्यापक म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या कार्यकाळात शाळेने अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात प्रगती साधली. समाजकार्याची जाणीव असलेले, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहणारे शिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. जोंधळे सरांनी एकतीस वर्षाच्या कालखंडात अनेक विद्यार्थी घडवले. ते उच्च पदावर आहेत. शैक्षणिक वाटचालीत त्यांना तालुका व जिल्हा पातळीवरील आदर्श गुणवंत व राज्य पातळीवर गुणवंत कर्तृत्ववान आदर्श मुख्याध्यापक हे पुरस्कार मिळाले आहेत. सर्व मान्यवरांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाची प्रशंसा करत पुढील आयुष्यासाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. शाळेच्या वतीनं प्रभाकर जोंधळे सरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या भावनिक सोहळ्याने उपस्थितांचे डोळे पाणावले होते आणि एक संस्मरणीय क्षण साकारला.
सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. शिक्षकी पेशा निवडण्यामागे नेमकी प्रेरणा काय होती?
खूप मोठी प्रेरणा होती. माझं शिक्षणही असंच गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. त्यामुळं मला शिक्षकी शिक्षक होणं आणि आ, विद्यार्थ्यांना अध्यापन करणं फार मोलाचं वाटायचं.
मुख्याध्यापक म्हणून कार्य करताना आपल्याला कोणत्या आव्हानांना सामना करावा लागला?
हो, मुख्याध्यापक अ, जेव्हा मी झालो तेव्हापासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून तर अगदी शेवटपर्यंत म्हणजे आजपर्यंत वेगवेगळे शैक्षणिक क्षेत्रात बदल होत गेले. त्यामुळं अनेक आव्हानं पेलवावी लागली. अधिकाऱ्यांपासून सर्व विद्यार्थ्यांचा असेल, शैक्षणिक असेल, सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी येत होत्या, पण त्यावर मात करता आली. अगदी मा आमचे जे सहकारी असतील, शिक्षक हाताखालचे, आमच्या अर्धांगिनी असेल, घरून पाठिंबा होता, कौटुंबिक, यातून अगदी चांगला काळ गेला. आजही आमचे विद्यार्थी, माझे विद्यार्थी कोणी इंजिनियर झाले, काही डॉक्टर झाले, पोलीसमध्ये आहेत, काही पी आय झालेले आहेत. म्हणजे आनंद वाटतो खूप का त्यांना घडवण्यामध्ये.
आपल्या कार्यकाळात शाळेतील कोणते महत्त्वाचे बदल किंवा प्रगती घडून आली याबद्दल काय सांगाल?
खूप मोठा बदल झाला. पूर्वी जेव्हा आम्ही शाळा ओपन केली मी त्यावेळेस इमारत नव्हती. आता स्वतःच्या मालकीची संस्थेची इमारत झालेली आहे. मग चांगल्या प्रकारे शौचालय आहेत. जवळजवळ चार साडेचार लाखाचं व्यायाम साहित्य आहे, व्यायाम खोली बांधलेली आहे, प्रयोगशाळा आहे, संगणक कक्ष आहे आणि शाळेतसुद्धा आता अध्यापनाचं कार्य म्हणजे खूप मोठा बदल इथं झालेला आहे. आणि एकमेकाच्या सहकार्याने गावाने एक कोटीचा एक कोटीचं सांस्कृतिक भवन शाळेसाठी दिलेलं आहे. त्याचा नक्कीच मोठा फायदा शाळेला होईल, भवितव्यात विद्यार्थ्यांना होईल.
एक आदर्श शिक्षक किंवा मुख्याध्यापक कसा असावा याबाबत आपले काय मत आहे?
आदर्श शिक्षक वेगवेगळे प्रकार असतात, काळ बदललेला असतो. जे खरंच आदर्श असतात त्यांना मिळतच असं नाही, काही खूपच कष्टातून तिथं उभं राहतात, खूप सांभाळावं लागतं, त्यांना घ्यावं लागतं. पण मी मनापासून मागच्या वर्षीच मला आमचे जे एन डी एस टी शिक्षक बँक आहे त्यावेळेसच मला तिथं आदर्श पुरस्कार त्यांनी दिलेला आहे.
सेवानिवृत्तीनंतर शिक्षण क्षेत्राशी काही नवे उपक्रम जोडण्याची आपली इच्छा आहे का?
हो, आता या ठिकाणी पातळी फाट्यावर माझी जागा आहे आणि एक मुलीसाठी प्रे स्कूल, छोटे छोटे आता मोठ्या शाळा काढणं, मान्यता या त्या अशक्यच आहे, म्हणून मी एक मुलीसाठी प्रे स्कूल तिच्या नावावर रजिस्ट्रेशन केलं आणि त्या मुलांमध्येच मी आणि माझं कुटुंब रमून जायचा विचार आहे.
या वर्षीच्या काळात आपला शेवटचा अस्मरणीय क्षण कोणता वाटतो आपल्याला?
अस्म अस्मरणीय क्षण मला असंच वाटतो की सगळ्यात महत्त्वाचा की सगळ्यात मोठं का जे आजचा दिवस हाच अविस्मरणीय दिवस आहे.
जाता जाता शाळा शाळेकरी विद्यार्थ्यांना, सहकारी शिक्षक व मार्गदर्शकांना काय संदेश द्याल?
त्यांनी मनापासून काम करावं. कोणी काही म्हणत असेल नसेल, आपण खूप मोठं वेतन देतं शासन आपल्याला, शासनाची पगाराची तुलना मी करू शकत नाही, परंतु आपल्याला सगळ्या सुविधा मिळतात कर्मचाऱ्यांना आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार. त्यानुसार प्रत्येक शिक्षकांनी रात्री बेरात्री जेव्हा फोन येईल, विद्यार्थी असो कोणी असो, आपण उभं राहिलं पाहिजे, अध्यापनाचं काम केलंच पाहिजे, टाळाटाळ करू नये.
आज जोंधळे सरांच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमासाठी अतिशय चांगला कार्यक्रम सरांनी केला आणि या परिसरामध्ये सरांचं योगदान अतिशय चांगलं होतं. संस्थेमध्ये सरांनी खूप चांगलं सहकार्य केलं आहे आणि संस्था वाढवण्यामध्ये सुद्धा सरांचं खूप योगदान चांगलं राहिलेलं आहे. सरांच्या भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
नमस्कार. आजचा जो कार्यक्रम आहे अ, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गाव, ह्या गावामध्ये चौऱ्याण्णव साली जी शाळा स्थापन झाली माननीय व स्वर्गवासी गोपाळरावजी गुळवे यांच्या प्रयत्नातून, त्या शाळेला पहिले प्राचार्य म्हणून जे जोंधळे सर लाभले, त्या जोंधळे सरांचा आज सेवापूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी विद्या सर्व माजी विद्यार्थी, सर्व आत्ताचे असलेले विद्यार्थी, सरांवरती प्रेम करणारे सर्व त्यांच्या संस्थेतील स्टाफ, गावातील गावकरी उपस्थित होते. अम, सरांबद्दल सांगायचं म्हणजे सरांनी त्या काळामध्ये अतिशय म्हणजे गावात शाळा बिल्डिंग नव्हते, जे शेतात गेलेले अ, गावकरी आहे, त्यांचा घरात वर्ग बसून मुलांना शिकवलेलं आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून आज ही मोठी बिल्डिंग उभी राहिली आणि या शाळेला असे विद्यार्थी घडवले त्यांनी की इथं वकील, पोलीस आणि दोन पी एस आय पण दिले. त्यामुळं सरांचं जितकं कौतुक करावं तितकं थोडंच. त्या कौतुकाच्या माध्यमातून आज हजारोने विद्यार्थी आणि सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे उपस्थित झाले आणि आज त्यांचा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पडला आणि आमच्या सर्व ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
भाऊ, काय सांगाल, नुकताच आपण एक कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माननीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांच्या माध्यमातून अंजनेरी गावासाठी सांस्कृतिक भवन अ, उभारण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन आज आपण केलं आहे. एक कोटीचा निधी आहे, जेणेकरून शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना याचा फायदा होईल. त्या म- माध्यमातून मी आमदार साहेबांचे आभार मानतो आणि शाळेनेही इथं त्यांना अ, आम्हाला जागा दिली त्यांच्या संस्थेने, त्याबद्दल शाळेचे आणि संस्थेचे आभार मानतो.
तुम्हाला तुमच्या पुढील वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ह्याच्या पुढेही तुमचा जो काही काळ असेल तो तुम्ही कुटुंबासोबत घालवावा, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार. आज जे काही इथे हा समारंभ झालेला आहे, या आनंदाचा क्षण असा होता की सासऱ्यांनी जे काही आतापर्यंत केलेले आहेत आणि या सगळ्यांचा इथे त्यांना आज परिचय थोडक्यात दिला. तर या सगळ्या गोष्टींसाठी मी संस्थेचा असो, पदाधिकाऱ्यांचा असो, सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढचं जे काही वाटचाल असेल त्यांची एकदम आनंदाची आणि भरभराटीची राहो अशी मी ईश्वरचरणी त्यांची प्रार्थना करतो.
मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय, अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रभाकर जोंधळे सर, अतिशय दिलदार मनाचा माणूस, आज एकतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचे भावी आयुष्य सुखसमाधानाचे, भरभराटीचे व आरोग्यदायी जावो ही प्रभूचरणी प्रार्थना. माध्यमिक विद्या अ, ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय, माणिकखांब, तालुका इगतपुरी यांच्यातर्फे व संजय पाखले आणि परिवारातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळ संचलित मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी येथील मुख्याध्यापक आमचे मामाश्री श्री जोंधळे सर आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त होत आहेत. तसा जोंधळे सरांचा बाबतीत जर सांगितलं, सर्व ठिकाणी प्रत्येकाला मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व. या व्यक्तिमत्वाला त्यांच्या भावी रिटायरमेंटच्या जीवनास मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्रीयुत जोंधळे सर यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत. तर जोंधळे आबा आमचा आणि माझा एकोणावीसशे नव्याण्णव पासून आमचा संबंध आहे. तर जोंधळे आबांचं प्रत्येकाला कोणतीही अडचण असेल तर त्या अडचणी सोडवण्यासाठी ते सा सहकार्य करण्यास तत्पर असतात. कोणतीही अडचण असेल त्या अडचणचं सोल्युशन त्यांच्याकडे शंभर टक्के मार्गदर्शन मिळतं आणि त्यांच्या सहकार्यातूनच, त्यांनी केलेल्या मार्गदर्शनातूनच मी सुद्धा आज न्यू इंग्लिश स्कूल वाघेरे या शाळेवर मुख्याध्यापक म्हणून काम करतोय. तर आजपर्यंत त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. तर सेवानिवृत्तीनंतर श्री जोंधळे सर यांचं सेवानिवृत्तीचं आयुष्य सुखा समाधानाचं भरभराटीचं जावं ही Shri new English school new English school Waghire शाळेच्या वतीने त्यांना सदिच्छा देतो आणि थांबतो.
आज मी आमचे सहकारी मित्र जोंधळे सर यांच्या सेवापूर्तीनिमित्त इथं आलो. तर जोंधळे सर हे एक आदर्श असं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या हाताखाली आम्ही शिकलो आणि आज आम्ही मुख्याध्यापक पदापर्यंत जे पोहोचलो त्यामध्ये जोंधळे सरांचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा होता. जोंधळे सर हे असं व्यक्तिमत्व होतं की कोणालाही अडचण आली की त्या अडचणीवर मार्ग काढण्यासाठी अतिशय हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व आणि हुशार असं व्यक्तिमत्व, आणि म्हणून त्यांना या सेवापूर्ती निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या उर्वरित आयुष्य सुखाचं समृद्धीत जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अंजनेरी येथे जोंधळे सर यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम आहे. त्या मानाने जोंधळे सर हे फारच चांगले आहे. जोंधळे सरांनी शाळे शाळेचे जे योगदान आहे ते फार मोठं आहे. सुरुवातीला शाळेमध्ये फक्त अकरा मुलं होते आणि आज पावणे दोनशे तीनशे मुलं आहे. हे सगळं योगदान या जोंधळे सरांचं आहे. जोंधळे सरांनी शाळेसाठी फार कष्ट केले, त्या कष्टाला चीज झाली आहे. त्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. मी आमच्या ग्रामपंचायत वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज प्रभाकर रामकृष्ण जोंधळे सर, मुख्याध्यापक, मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यांच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या प्रसंगी आज हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी, संस्थेचे सगळ्या शाखांचे सर्व मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर आमच्या नाशिक ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ संचालित ब्रह्मावली शैक्षणिक संकुलाच्या वतीने सर्व प्राचार्य, शिक्षक वृंद यांच्याकडून मी आदरणीय जोंधळे सरांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आपले जोंधळे सर हे आज रिटायर होत असून आता त्यांचे बरेचसे मान्यवरांनी उल्लेखनीय असं भाष्य केलं आणि त्यांचं आता उर्वरित आयुष्य हे सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावं ही सदिच्छा देतो.
श्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर या विद्यालयाचे मुख्याध्यापक आमचे सहकारी आदरणीय जोंधळे सर हे सेवानिवृत्त होत आहेत. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर जोंधळे सर आणि आमचा बरोबर बऱ्याच दिवसापासून बरोबरचा प्रवास आहे. अतिशय प्रेमळ अशा प्रकारचा स्वभाव, कितीतरी संकट आले तरी जोंधळे सर कधी डगमगले नाहीत. कुटुंब असेल किंवा शाळा असेल किंवा सगळ्या गोष्टी असेल, एक जीवात जीव देणारा माणूस म्हणून जोंधळे सरांकडे आम्ही सगळेजण पाहतो. केव्हाही हाक मारा ते हजर. शालेय काही अडचणी असतील आम्हाला तरी सुद्धा त्या बाबतीत सुद्धा जोंधळे सरांची सतत मदत राहते आम्हाला आणि भविष्यातही त्यांनी या ठिकाणी आम्हाला ते मदत करणारच आहेत. अशा प्रकारचे आमचे हे सहकारी आज सेवानिवृत्त होत आहेत. मी जोंधळे सरांना माझ्या देवरे परिवाराच्या वतीने आणि माझ्या श्री सिद्धिविनायक माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज गोंदिया दुमालाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. भावी आयुष्य सुखाचं जावं, समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं, उत्कृष्ट अशा प्रकारचं आरोग्य त्यांना लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी या शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रभाकर रामकृष्ण जोंधळे सर यांचा आणि माझा तसा संपर्क फक्त एका वर्षापुरताच, परंतु त्या एका वर्षामध्ये मला वाटतं आमचा जणू काही जन्मोजन्मीचा त्यांचा आणि माझा संबंध असावा इतकं मार्गदर्शनाचं काम मला आबांनी केलेलं आहे. आणि या आबांच्या मार्गदर्शनानेच आज मी न्यू इंग्लिश स्कूल तळेगाव इगतपुरी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आणि खरं तर त्यांच्या बाबतीत एकाच वाक्यामध्ये बोलणं उचित ठरेल, दिलदार मनाचा राजा माणूस. आणि असं हे जे व्यक्तिमत्व आहे म्हणजे यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांनी सांगितलं की आबा असे आहेत, आबा तसे आहेत, परंतु मी म्हणतो तो एक माहितीचा खजाना आहे, ते एक विकिपीडिया आहे. आणि अशा ह्या विकिपीडियाच्या मार्गदर्शनामध्ये मी आल्यानंतर मला त्यांचं जे मार्गदर्शन लाभलं त्याबद्दल मी त्यांचं आभारी तर आहेच, पण त्याचबरोबर त्यांना त्यांच्या पुढच्या सेवानिवृत्त आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी माझं न्यू इंग्लिश स्कूल तळेगाव, त्याचबरोबर माझा तांदळे परिवार आमच्याकडून मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनेरी या विद्यालयाचे मुख्याध्यापक पी आर जोंधळे सर हे आज एकतीस वर्ष परिपूर्ण सेवा करून आज सेवानिवृत्त होत आहे. ते वयाने सेवानिवृत्त होत आहे. म्हणजे जर आज जर त्यांच्या शरीराकडे बघितलं तर त्यांचं वय झालेलं दिसत नाही आणि खरोखर त्यांची काम करण्याची पद्धत एकदम योग्य असून आज या ठिकाणी त्यांनी आपल्या या महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळ नाशिक या संस्थेमध्ये एकदम उल्लेखनीय आणि चांगलं उत्कृष्ट काम केलं. प्रशासकीय कामाचा त्यांना चांगला अनुभव आहे आणि त्यांच्या कामाची पावती निश्चितच संस्थेला मिळाली आहे. त्यामुळे संस्थेचा सुद्धा विकास झालेला आहे. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचे भरभराटी जाऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.